हे बघ, मी आले इकडे माहेरी तर पोरी माझ्या घाई घाई भाचे कंपनी पळत आले. बघा किती आत्या आत्या करत लगेच पळत आल्या जोरात. हो ना?
हो.
आज सुट्टी ना?
हो.
पोळ्या असल्यामुळे ना?
हो.
आणि उद्या शनिवारी आहे का शाळा?
हो, उद्या हाफ डे.
हाफ डे ना? हे बघा, माहेरी आल्यानंतर असे भासवंड पळत आले ना की मगच खरा माहेरी आल्याचा आनंद भेटतो, हो की नाही?
हो.
चला चला, आता आपण घरात जाऊ. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर चला, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज मी चालले माझ्या माहेरी आणि आज मी तिथला व्हिडिओ घेणार आहे. तर बघा, मी गेल्यानंतर मग आमची छोटी कंपनी कशी पळत येते लगेच. परत का? हां, हे बघा, पोरी आले मी तर कशा पळत आले आत्या करत. हा.
आत्या किती दिवसांनी आली.
हो ना, खूप दिवसांनी आले ना, ते लगेच गाय गाय पळत. कुठे गेली ती लहानी? चला मम्मी.
मम्मी घरी.
हा ना, सुट्टी ना?
आले.
हा.
सकाळी डोकं दुखत होतं, क्लासला गेले.
हा.
शिकवून झालं, मग आले निघून.
ट्युशन लावली का?
हा, स्कॉलरशिपचे.
स्कॉलरशिपचे का? चांगला अभ्यास करा स्कॉलरशिपचा पण.
आता शाळेत परीक्षा पण आहे.
हो ना. 15 ऑगस्टला काय काय भेटलं कोणाकोणाला?
मला पॅड.
हो, कशात भेटलं तुला पॅड?
हस्ताक्षर.
बक्षीस कशा करतात?
हस्ताक्षरात.
हस्ताक्षरात. छान हँडरायटिंग काढली का तू? मग आता अजून अशीच छान काढायची. तुला ग?
आमचे भाषणच झाले नाही.
भाषण झाले नाही का? उशीर झाला कार्यक्रमाला म्हणून.
हो.
आणि हो ना.
11 वाजून गेले होते.
आणि माझ्या कार्तिकीने पण खूप छान हे केलेलं. काय ग, इकडे ना.
चित्र काढले.
नाही, तिने ते हे केलेलं ना, पण टीचरांबरोबर फुगडी खेळलेली, नऊवार घातलेलं, ते नाही सांगितलं. काय ग, सांग ना, काय खेळत होते असे?
दुकान दुकान.
दुकान दुकान. मग हे कोणाकोणाचं हा खाऊ?
कार्तिकी दुकानवाली.
कार्तिकी आहे दुकानवाली. हे कार्तिकी तर खूप छान दिसत होती रुक्मिणीच्या ड्रेसमध्ये. कुठे येते? खूप भारी दिसत होती. ए, तू टीचरांबरोबर फुगडी खेळली ना?
नाही, माझ्या बरोबर.
हो ना. नाही ना, मी बघितली ना टीचर.
सरांबरोबर.
हा, सरांबरोबर पण फुगडी खेळली. परत तिच्या सरांनी व्हिडिओ काढला होता तिचा, खूप छान हँडरायटिंग आहे म्हणून. हो की नाही? हो ना.
आणि आम्ही करत होतो त्यांच्या सरांच्या बरोबर.
हो ना.
या सरांनी आमची पण खूप फोटो काढली.
हो ना. अजून अजून काय काय केलं? हो.
आमचा कार्यक्रम झाला.
15 ऑगस्टची फेरी काढलेली ना?
15 ऑगस्टची पण काढली होती.
हो ना. अरे वा. हे बरे, सावलीलाच खेळत जा असं बरं का. काय काय विकायला ठेवलंय?
नारळ आहे छोटे छोटे, पेरू आहे.
हा. हो ना.
आणि ते काय, खजूर.
खजूर आहे का? ओके, खजूरच्या बिया का?
खजूरच्या बिया.
कस्तुरी, तू काय म्हणते? हं? नाक टोचली तुम्ही? हं? एवढं लवकर नाक टोचले? कार्तिकी, तू पण टोचलं का? दाखव ना, दाखवतो मला.
अजून टोचायचं होतं, त्यांनी हट्ट धरला माझ्याकडे.
दुखलं नाही का?
नाही, फक्त गागली ती जोरात
मी तर टोचतच नव्हते.
हा ना.
आणि नंतर टोचलं.
हा ना. कार्तिकी, काय ग? कार्तिकीने दुकान बंद केलं. केलं दुकान? हा, काय केलं काय?
तिने ना कार्तिकीने जोरात गागली, पण अशी रडली नाही काही.
हा. हा.
आणि मी तर नाकच तोडलं.
हा ना.
तेव्हा तिला खाऊ मिळालं, तेव्हा ती शांत झाली.
हो का? अरे वा.
पैसे मिळाले.
पैसे मिळाले का? मग काय खाऊ घेतला त्याचा?
कॅडबरी ते खाल्ली.
हा ना. कॅडबरी. तर चला तर मंडळी, आता मी निघाली माझ्या घरी जायला परत. थोडं काम होतं म्हणून धावती भेट होती माहेरी. पण माहेरी आल्यानंतर सगळे भाचवंड असे पळत आले, गप्पा मारल्या की आपल्याला बरं वाटतं. आणि मग माहेरातून पाय निघताना थोडी हुरहुर जाणवते. तुमच्यासोबत ते असं होतं का? नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला, बाय.